आज बघा आपण प्रवासात नेण्यासाठी एक छान असा चटपटीत खाऊ बनवणार आहोत. एकदम पटकन तयार होतो. जर आपण प्रवासाला निघणार असू तर हा खाऊ जर आपण बनवून घेतला तर याने पोट पण पटकन भरते आणि नंतर भूक पण पटकन लागत नाही आणि अतिशय चटपटीत स्वादिष्ट असा हा खाऊ बनवून तयार होतो. त्यासाठी बघा इथे एका गरम कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. ते शेंगदाणे आपण एकदम मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. यामध्ये बघा अगदी पाव चमचा मी मीठ घालून घेतलेला आहे. याने शेंगदाण्यांची जी साल आहे ती एकदम पटकन निघते. शेंगदाणे आपल्याला सतत मिक्स करत करतच भाजून घ्यायचे आहेत बघा, नाहीतर शेंगदाणे करपू पण शकतात किंवा खाली पण लागू शकतात किंवा एकाच बाजूने ते जास्त भाजले पण जाऊ शकतात. असं होऊ नये म्हणून आपण सतत मिक्स करत करतच शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये शेंगदाण्यांना बघा थोडासा कलर येण्यासाठी चालू झालेला आहे. हलकासा कलर आल्यानंतर आपण गॅस लगेचच बंद करून घेणार आहोत आणि यामध्ये मीठ नक्की घाला. मिठाने याची साल एकदम पटकन निघते. आपण साल हाताने चोळूनच काढून घेणार आहोत. येथे बघा शेंगदाण्यांचा कलर हलकासा बदललेला आहे आणि आता आपण शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ते छान असे थंड करून घेऊया. भाजीसाठी जर आपण शेंगदाण्याचा कूट बनवत असाल तर आपण अगदी याच पद्धतीने शेंगदाणे भाजून घेतले तर भाजीमध्ये जो आपण शेंगदाण्यांचा कूट घालणार आहे त्याची चव अतिशय छान लागते. येथे बघा शेंगदाणे आता पूर्ण थंड झालेले आहेत आणि या पद्धतीने मी पूर्ण शेंगदाण्यांची साल काढून घेते आहे. अगदी हाताने चोळल्यानंतर बघा साल एकदम पटकन निघते आहे. याच पद्धतीने आपण पूर्ण सर्व शेंगदाण्यांची साल काढून घेणार आहोत. बघा इथे मी पूर्ण सर्व शेंगदाण्यांची साल काढून घेतलेली आहे. या पद्धतीने पण आपण साल काढून घेऊ शकता. आणि आता आपण यामध्ये जो कचरा झालेला आहे किंवा जी साल आहे ती साईडला काढून घेणार आहोत. ती या पद्धतीने पाखडून आपण काढू शकतो किंवा एकदा फुंकर मारली तरी देखील ही साल पटकन निघून जाते. आणि छान असे शेंगदाणे आपण या पद्धतीने दोन भागांमध्ये करून घेणार आहोत. बघा मस्त असे हाताने आपण शेंगदाणे दोन भागांमध्ये सेपरेट करू शकतो या पद्धतीने. आणि मस्त असे शेंगदाणे तयार झालेले आहेत. आता इथे बघा अगदी अर्धा चमचा तेल मी कढईमध्ये घालून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण तयार केलेले जे शेंगदाणे होते ते घालून घेणार आहोत. आणि शेंगदाणे आपल्याला सतत मिक्स करत करतच ही प्रोसेस करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. एकदम कमी गॅसवरती हलकेसे एक अर्धा मिनिट शेंगदाणे परतल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा चाट मसाला घालणार आहोत.
आणि लगेच आपण मिक्स करून घेणार आहोत बघा. जर आपणाला लहान मुलांसाठी बनवायचा नसेल तर आपण लाल मिरचीचं प्रमाण एक चमचा केलं तरी देखील चालू शकते आणि तेलाचं प्रमाण आणखी अर्धा चमचा वाढवलं तरी देखील चालेल. आणि येथे बघा मस्त असे शेंगदाणे तयार झालेले आहेत. छान अशी या शेंगदाण्यांची चव लागते. तुम्ही पण एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे बनले आहेत ते.